नमस्कार, मी दत्तात्रय आंधळे, प्राथमिक पशुसेवक, तालुका केज, जिल्हा बीड. मी तुम्हाला लंपीविषयी थोडक्यात म्हणजे थोडंसं माहिती सांगणार आहे, कारण की आपल्या पशूंना आजारापासून कसं वेगळं ठेवता येईल त्यासाठी थोडी माहिती सांगणार आहे. तर हे लंपी हा रोग प्रथमतः कुठून आला तर आफ्रिकेमधून आला. आफ्रिकेमधून आल्यानंतर तर लंपी महाराष्ट्रामध्ये गडचिरोली सिरोंचा या ठिकाणी दोन हजार वीसला त्याची लागण झालेला पहिला रुग्ण त्या ठिकाणी तिथं आढळला. त्याच्यानंतर हा विषाणूजन्य रोग आहे, एका जनावरापासून दुसऱ्या जनावराला होतो आणि त्या ठिकाणी काय होतो तर तो तो जो आहे तो गाय प्रवर्गामध्ये होतो. म्हशींना जास्त प्रमाणात त्याचं लागण होत नाही आणि त्या त्याचे जर होत कशापासून असेल तर गोचीड, माशी, गोमाशी किंवा चिलट या ठिकाणी अशा वेगवेगळ्या माध्यमांद्वारे एका एकापासून दुसऱ्या जनावरांना त्याचा काय होतं तर प्रसार होतो. तर ह्या रोगांचं प्रमाण अतिशय वाढीत म्हणजे जास्त प्रमाणात वाढीत आहे. वीस दहा ते वीस टक्क्यामध्ये इतक्या प्रमाणात फास्ट वाढू शकतो आणि त्याच्यापासून जनावर मरण्याची शक्यता ही एक ते पाच टक्के आहे या इतक्या ठिकाणी. आणि ग्र जनावरांचा गर्भपात होऊ शकतो. जी लहान जनावर आहेत ती त्याच्यापासून मरू शकते. अतिशय भयानक रोग आहे आणि तो जनावरांच्या अंगावर गाठीसारखा असं दिसतो आणि त्याचे त्याचे जर निदान करायचे असेल तर एक योग्य डॉक्टरांचा सल्ला घेतला पाहिजे आणि त्या जनावराला टेम्परेचर किंवा ताप आहे किंवा नाही हे पाहिलं पाहिजे. जर जनावराला समजा नाही जर पाहिलं तर ते जनावर अतिशय स्ट्रेसमध्ये जाऊन त्याचा मृत्यू देखील होऊ शकतो. अतिशय भयानक हा लंपी नावाचा रोग आहे आणि त्याची लक्षणं काय आहेत, प्रथमतः काय ओळखायची तर ते जनावराची पोळ जी असते त्या पोळीवर सूज येते, जनावरांच्या अंगावर गाठी येतात, पाय सुजतात आणि वेगवेगळ्या भागावर काय होते त्याची सूज येते आणि डोळ्यातून नाकातून पाणी येणे, डोळ्यात वरण जे असते ते चिपडणे असते, डोळे जे असतात ते चिपडणे, डोळ्याची दृष्टी बाधित होणे म्हणजे ते डोळ्यापासून न दिसणे. आणि त्याच्यावर उपचार कशा प्रकारे करायचा आहे तर पशु पशुपालक जे आहेत हे मोठ्या मोठ्या गोट्यांमध्ये गायी वगैरे असे मोठ्या प्रमाणात पाळतात, तर त्यांनी काय करायचं, प्रथमतः योग्य पशुसेवकाची निवड करून त्याचा त्या ठिकाणी आपल्याला आपल्या जनावरांच्या आजाराचं निदान कसं करता येईल, योग्य प्रकारे असे ट्रीटमेंट कोणची देता येईल आणि त्या ठिकाणी असं ते बोलवून जनावराला तात्काळ बघणं हे महत्त्वाचं आहे. आणि त्या जनावराला मिल्टी मल्टीव्हिटॅमिन, मिथिलिन ब्ल्यू अशा वेगवेगळ्या प्रकारच्या ट्रीटमेंट वेग वेग योग्य वेळी देऊन ते जनावर आपल्या मृत्यूपासून वाचवण्याचं हे महत्त्वाचं आहे, अतिशय महत्त्वाचं आहे. गाय प्रवर्गा वर्गामध्ये अतिशय त्याचं वर्गामध्ये त्याचे प्रमाण जास्त असल्यामुळे त्याला अतिशय वेगवेगळ्या प्रकारच्या जखमाचं जखमा होऊ शकतात. ताजी जखम असेल तर पोटॅशियमने योग्य प्रकारे धुवून काढले पाहिजे, ओली जखम जर असेल तर झिंक ऑक्साईड आणि ओली जख पोटॅशियम असे वेगवेगळ्या प्रकारे असणारे जखमा काय केल्या पाहिजे, धुवून काढल्या पाहिजेत. आणि जनावरांची एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी ने आण जर केली तर त्या त्याच्यामधून लंपी रोगाचे अतिशय प्रमाण जास्त प्रकारे वाढू शकतं आणि त्याच्यापासून लंपी असणारा जास्त होऊ शकतो. आणि एखादा व्यक्ती जर लंपीचा एक गोटा आहे उदाहरणार्थ त्या ठिकाणी तिथून दुसरीकडे जर चालला किंवा आपल्या घराकडे जर गेला तर त्याच्या अंगावरती त्या बॅक्टेरिया असणाऱ्या विषाणू असणारे काय करतात, जात एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जातात आणि दुसऱ्या जनावरांना असणाऱ्या त्या लंपी रोगाची लागण होते. त्याच्यामुळे असणारे काय करायचंय, पशुपालकांनी हे ज्या ठिकाणी लंपी आहे त्या ठिकाणाहून जात आपल्या गोट्यामध्ये न जाव जाऊ नये कुठल्याही प्रकारे आणि आपल्या जनावराला काय करू नये, लंपी रोगाची लागण करू नये. सध्या काय आहे तर योग्य प्रकारे असणारे गोटा हे आहे ते आपलं फवारून घेतला पाहिजे. गोचीड किंवा गोमाशी या ठिकाणी असतील त्या ठिकाणी त्यांच्या मारलं पाहिजे, नाहीतर लंपी रोगाचा काय होऊ शकतोय, जास्त प्रादुर्भाव होऊ शकतोय. आणि या ठिकाणी आता सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत, चिलट मच्छर या ठिकाणी अतिशय प्रमाणात त्यांची वाढ झालेली आहे आणि त्यांना जर योग्य वेळी असं नियंत्रणात नाही जर आणलं तर तो ते आपल्या जनावराचा चावा घेऊन दुसऱ्या जनावराकडे गेले तर त्यांना काय होऊ शकतंय, ते ते प्रसार करू शकतायत. आणि असण्या पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे आपल्या पशुपालकांनी योग्य अशी खबरदारी घेऊन आपल्या जनावराचा जीव वाचवला पाहिजे आणि आपल्या असणाऱ्या गोर गोप्रवर्गाला किंवा आपल्या गायीला असं जीवदान दिलं पाहिजे. आणि गायीचं गाई सर्व आपल्या हिंदू धर्मामध्ये गायीला पवित्र मानतात, गायीचा असं जीव वाचवला पाहिजे. धन्यवाद.